हा लाडू बघून तुम्हाला पण बालपणीची आठवण नक्कीच झाली असेल. चला तर मग 5 मिनिटात मुरमुऱ्याचा लाडू कसा बनवायचा बघूया. तर सुरुवातीला कमी गॅसवर कढईमध्ये मुरमुरे भाजून घेतलेले होते. असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. त्यानंतर लगेच तूप टाकून घ्यायचं, 1 चमचा जाड पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये घ्यायचं आणि त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये फोडलेला किसलेला गूळ टाकून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड न करता फक्त चमच्याने हळूवार हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उकळी आली की लगेच पाक रेडी झाला असं समजायचं आणि भाजलेल्या मुरमुऱ्यांमध्ये हा पाक टाकून घ्यायचा आहे. तर थोडा थोडा करूनही तुम्ही हा पाक टाकू शकता, कारण हे लाडू जेव्हा बांधतो आपण, वळायला घेतो तेव्हा खूप फास्ट प्रोसिजर असते, त्यासाठी थोडं थोडं करून तुम्ही हे करू शकता. तर बघा, सर्व मी मिक्सचर करून घेतले होते लाडूमध्ये, तो पाक सॉरी मुरमुऱ्यामध्ये पाक वगैरे टाकून घेतला आणि त्यानंतर असे हाताला तूप लावून लाडू वळून घेतले होते आणि मस्त लाडू रेडी झाले होते. कुरकुरीत खायला खूप सुंदर लागतात. आवडले तर लाईक नक्की करा आणि शेअर करा.